भारताला नवा सरन्यायाधीश मिळाला आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून पदाची शपथ घेतली असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली आहे. सर्वोच्च न्यायालयात त्यांच्या दोन दशकांच्या कायदे सल्ला आणि न्यायनिर्णयांच्या अनुभवामुळे न्यायालयीन व्यवस्थेला नवी दिशा मिळवण्याची अपेक्षा आहे. राष्ट्रपती भवनात सोमवारी सकाळी एका महत्त्वपूर्ण समारंभात न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. भारताच्या संविधानातील सर्वोच्च न्यायिक पदावर विराजमान झालेले न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा कार्यकाळ नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत असणार आहे. हरियाणामधील एका साध्या घरातून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास देशाच्या सर्वोच्च न्यायासनापर्यंत पोहोचला आहे. उच्च न्यायालयातील प्रदीर्घ कारकीर्द, कायद्यावरील सखोल अभ्यास आणि न्यायालयीन प्रक्रियेतील अनुभवामुळे ते नेहमीच चर्चेत राहिलेले आहेत. न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी कलम तीनशे सत्तर, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, लोकशाही प्रस्थापना, भ्रष्टाचार विरोधी मुद्दे, पर्यावरण संरक्षण आणि लिंग समानता अशा अनेक मूलभूत विषयांवर अत्यंत महत्त्वपूर्ण आणि दूरगामी परिणाम करणारे निर्णय दिले आहेत. या निर्णयामुळे ते न्यायिक प्रामाणिकतेचे प्रतीक मानले जातात. समाजातील दुर्बल आणि उपेक्षित घटकांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे त्यांची ओळख जनतेचे न्यायाधीश अशी बनली आहे. सरन्यायाधीश म्हणून त्यांच्या कार्यकाळात न्यायालयीन प्रक्रियेतील गतिमानता, प्रलंबित खटल्यांची संख्या कमी करणे आणि डिजिटल न्यायव्यवस्थेला बळकटी देणे यावर त्यांचे विशेष लक्ष राहणार आहे. देशभरात या नियुक्तीचे स्वागत होत असून न्यायव्यवस्थेच्या पारदर्शकतेसाठी नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.